आपण पाहत आहात MH 21 Jalna Marathi live. आज आपण संबंधित गिरणा हेल्थ केअर कंपनीबद्दल माहिती जाणून घेणार आहात. पहा सविस्तर बातमी.
नमस्कार, आम्ही गिरणा हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून या सिल्लोड ह्या तालुक्यात आलो आहे. तर माझं नाव मी डॉक्टर दौलत गरुड फ्रॉम मालेगाव. आम्ही आयुर्वेदिक जे प्रोडक्ट आहेत, जे आजच्या कंडिशनमध्ये जे केमिकल्समुळे आपले शरीर खराब होत आहेत, तर त्याच्यावर आम्ही आयुर्वेदिक प्रोडक्ट इथं घेऊन आलो आहे आणि त्याच्यापासून आपण मुळापासून आपले आजार मुक्त करू शकतो. जे पहिलं प्रोडक्ट मी याच्यावर बोलणार आहे ते म्हणजे डायबिटिक्स. डायबिटिक्समुळे लोक परेशान झाले आहेत. ते डायबिटिक्स मुळापासून न जाता तर आपल्याला एक वेळ दवाखान्याची जर पायरी चढले तर आयुष्यभर दवाखान्याची पायरी आपल्याला चढावं लागते, ते औषधं घ्यावं लागतात. पण त्याच्याने होतं काय, त्या केमिकल्समुळे आपल्या शरीरावर नुकसान होते. परंतु आपले जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत या आपण हा आजार, डायबिटिकचा आजार हा मुळापासून घालवू शकतो. याला फक्त आपण जर 6 महिने रेग्युलर जर हा कोर्स करून घेतला तर गॅरंटेड आपले जे बीटा सेल्स असतील, जे इन्सुलिन्स लेवल असेल ते वाढवण्याचं काम करेल आणि शुगर लेवल मेंटेन करायचं काम करणार आहे. याला आपण डायबो हा प्रोडक्ट म्हणतो. परत आपण दुसरा आजारावर विचार करू, ते म्हणजे किडनी स्टोन. किडनी स्टोन आपण आज रोजी MS सर्जनकडे गेलो तर MS surgeon आपल्याला ऑपरेट सांगतात आणि ऑपरेट केल्यानंतर सुद्धा ते गॅरंटी घेत नाही की परत स्टोन होऊ शकतो, मूतखडा होऊ शकतो. परंतु आपले जे प्रोडक्ट आहे किडनी स्टोन, हे जर आपण 3 महिने 6 महिने याचा कोर्स करून घेतला तर स्टोन तर बारीक बारीक तुकडे होऊन निघून जाणार, पण आयुष्यात कधी स्टोन होणार नाही आणि आपल्या किडन्यासुद्धा सुदृढ होतील. पुढचे प्रत्येक घराघरामध्ये जर आज पाहतोय तर ॲसिडिटीचं प्रमाण वाढले. जे काही आपण खातोय पितोय केमिकलचं प्रमाण आपल्या शरीरात वाढल्यामुळे जे आपल्या आतडं असतात तर त्याच्यात केमिकल झाल्यामुळे या ॲसिडिटीचं प्रमाण होतं आहे, कोणाला अल्सर होतं आहे. तर अशाला आपल्याला मात द्यायची असेल तर गिरणा हेल्थ केअर फाउंडेशनच्या माध्यमातून हे प्रोडक्ट आम्ही सजेस्ट करतो. ते म्हणजे ॲसिडिटीवर ॲशी प्रोडक्ट म्हणून आहे. जर हे घेतलं 3 महिने 6 महिने कशी ॲसिडिटी असू द्या, ती 3 महिन्यात पहिल्या महिन्यापासून रिझल्ट यायला सुरुवात होणार. जर 3 महिने घेतले तर गॅरंटेड हा आजार आपण मुळापासून घालवू शकतो. पुढचं आहे पाईल्स, त्याला आपण मुळव्याध म्हणतो, जर हिंदीमध्ये पाहिले बवासीर म्हणतो. मित्रांनो, हा आजार बी घराघरामध्ये आज आपल्याला दिसतो आहे. जर आपण हे प्रोडक्ट सुरू केलं, जर ब्लडिंग होत असेल, रक्त जात असेल तर पहिल्या पहिल्या 3 दिवसातच ब्लडिंग थांबणार, रक्त थांबणार आणि कंटिन्यूस आपण घेतोय तर ते दुखणंही थांबेल आणि शिवाय आतून किंवा बाहेरून कोंब जर असेल, कोंबसुद्धा गळून पडेल. आता कोंबला हे कोंब जो असतो या त्याला प्रोटेक्शन करायचं काम हे आपलं प्रोडक्ट करतं. व्हिटॅमिन, आयर्न जे काही घटक त्याला मिळतात ते मिळू देत नाही. न मिळाल्यामुळे काय होतं, तो कोंब कुंजून जातो, कुंजून आणि तो गळून बाहेर पडतो. काही विषय असा असतो सर, डॉक्टर काही चुकीच्या पद्धतीने ऑपरेशन करतात, परंतु त्याचं नुकसान आपल्या शरीरावर होतं. ज्यावेळेस लॅटरिंग होती ती कपड्यामध्ये होऊन जाते, ते सिग्नल मिळत नाही. पुढचं जे